ते चाललेच आहे, निवांत आहे, मी एकटा येईल. नाही, मला काही जायचं टेन्शन नाही, काय नाही. चालली आता बस, मी एकटा थांबलो इथं. मी आलतो तेव्हा अर्धीच भरलेली होती, आता सगळी भरली. चालली आता, आता येईल दुसरी. आपण इथेच आहे, काही टेन्शन नाही. Don't tension, tension free. कामावर गेल्यावर असतात टेन्शन. बाकी बघू दुसरीची वाट. तिकडं पण जात आहेत अजून, तिथनं चढत होते 2-3 जण. आता येईल दुसरी, मग जाऊ तिने. तिकडनं गाडी आली, आता पहिली सीट आपली असणार, म्हणजे पहिला नंबर आपला. आताच तिकीट घेतलं, ST येते तिकडनं. आता बसू STमध्ये, पहिली सीट आपल्या नावाची, आपल्यापासून सुरुवात. <laughs> आपलं सीटच बेटर. आता इथून सुरुवात आहे. <laughs> तर जाऊ. तर भावांनो, आपण कामावरती आलो. बाकी आपण मगाशी एक डायलॉग मारला होता काहीतरी, आपले सीटच बेटर, दुनियादारीपेक्षा आपली सीटच बेटर. त्याच्यामुळे दुनियादारी आधी जाऊन दिली आणि मग स्वतः माझ्यापासून सुरुवात केली. आनंद झाला. तशीच सुरुवात आपण आपल्या जीवनाला पण करणार आहे. दुनियादारी एक तरफ, आपला रुतबा एक तरफ भाई. या काही नाही, आता जाऊ कामावरती, काम करायचंय. थोडे बोलणं म्हणजे ते माझं थोडंसं हे ऑफिसचा, नंतर तो येतो किंवा काय असेल ते असेल, पण आपल्याला एवढं काही बोलणं सहन होत नाही त्याचं. त्याला सांगितलं मला काय आवड नाही कामाची, तो म्हणला जाय घरी, जाय घरी. मग काही नाही, तसं भेटू आपण संध्याकाळी. आता जाऊया कामावरती आणि भेटू तुम्हाला कामावरून सुटलो. तर भावांनो, आताच आपण ऑफिसमधनं खाली आलो. रोज इकडनं येत असतो समोरनं, आज इकडनं आलो पायऱ्यानी. रोज पायऱ्यानी येतो, पण इकडं वेगळ्या पायऱ्या आहेत, तिकडनं आलो. तर <laughs> हो जाएगा भाई, वेगळंच काहीतरी म्हणतो. तर जाऊ. एक्सीडेंट झाला इथं, एक्सीडेंट.
अरे मैं फास्ट नहीं था.
भाई फ्रॅक्चर झाला. भाईच्या पायाला लागलंय. भाईने इंडिकेटर दिले अंगावर डायरेक्ट गाडी.
पोलीसवाले पण इथे येत नाही बघत, लक्ष देत पोलीसवाले येत आहेत, लक्ष देत नाहीत.
हा. इथं असून पण काय लक्ष नाही ट्रॅफिक पोलीस. जाऊ पलीकडं आणि भेटू तुम्हाला. तर भावना, आपण घरी पोहोचलो, ट्रेनने आलो. तसं त्या जिथे ॲक्सिडेंट झाला त्या मुलाला भरपूर लागलं होतं. भरपूर म्हणजे मुक्का मार होता. त्या मुलाचे पाय अतिशय असे थरथर कापत होते. थरथर का म्हणजे आता हे बोट आहे, असं असं म्हणजे पूर्ण शरीर जसं हलतं तसे त्याचे पाय हलत होते. त्या मुलाची काहीच चूक नव्हती. नाहीतर बरेच लोक असतात जे म्हणतात की मुलंच नीट गाडी चालवत नाही. त्या मुलांनी इंडिकेटर दिलेलं होतं, तरी पण जो म्हातारा माणूस होता, मग तो एवढा म्हातारा पण नव्हता, त्यांनी डायरेक्ट त्याच्या अंगावरती, म्हणजे अंगावरती नाही, त्याच्याकडं गाडी होती, त्या गाडीवर डायरेक्ट घातली. तो मुलगा पडला, त्याच्या पायाला लागलं होतं. जसं सांगतोय लागलं म्हणजे मुक्का मार लागला होता. आणि सध्या थंडी चालू आहे, तर तुम्हाला माहिती आहे थंडीचं लागल्यावर काय होतं, कसं होतं, काय नाही. बाकी आपण जाऊ जेवायला.
भाकरी, शेवगा, भात, काकडी, गाजर. जेव आणि भेटू तुम्हाला उद्याच्या ब्लॉगवरती.